तिचं नवीनच बघा तुम्ही रूप. आता दोन दिवस थांबवलं बरं काय मला. आता दोन मुक्काम पण थ- थांबलोय मी. मग आता जायचं नाही का घरी? तिकडून येताना तर उपाशी तापाशी पळून आणलंय मला. तिकडून येताना पळत होती रस्त्याला पुढं पुढं एकटी चलत येत होती. मग मी आणून सोडून परत गेलोय मी. आणि आता यांनी
मग इथनं काय उपाशी नेली का तुम्हाला?
आता भाजी खुडत मग नाही नाही उपाशी मी कुठं म्हणतोय उपाशी नाही. मग चल की आता झालं की बस दोन दिवस.
थांबा की पप्पा गेले.
कुठं पप्पा गेले?
काय तरी मटण मासा आणतो म्हणून गेले.
मग मटण मास तू घरी नाही खात का?
खाते घरी पण.
हां, मग इथं काय व्हायलंय? मग चल की मग घरी पण खातीच की, घरी पण आणू आपण, जाता जाता घेऊन जाऊ. हां, काय बोलती?
काही बोल नको मग.
मराठीत बोलायचं, जे तुझ्या मनात आहे ना तेच बोलायचं, फक्त मराठीत बोलायचं म्हणजे सगळ्यांना समजू दे. किती भाजी जमा झाली. अरे वा, मस्त आहे, मस्तपैकी फ्रेश ताजी ताजी भाजी. कोणती? याला मराठीत काय म्हणतात? काय म्हणतात तुला माहिती आहे ना? तांदूळची भाजी,
तांदूळगीचे तांदूळची नाही.
तांदूळगी. मला काही शब्द माहीत नाही, मला खायचं मा माहीत असते. ह्या भुईमुगाला पाण्याची गरज आहे. आणि तुम्ही म्हणत होते ना पूजा वहिनीचं घर दाखवा तिकडलं, हे आहे त्यांचं घर. शेतात असं बांधलेलं आहे ना, त्या सासूबाई आहेत. आर्यन रोहन शांतच आहेत, सायलेंट. त्यांनी पण बोर झाले आता, परत जायचंय ना. हे पण आपल्या गावाकडलाच. अय भातुंबरेकर, जायचंय का नाही तुला? काय खायला तू आता? द्राक्ष खा. त्रिशा पण तोडायली काय भाजी? तू आता बोल. हां, गेली तुझ्या आई. बोल धडा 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 धडा. काय व्हायलंय नेमकं? दोन दिवस आता वागलो ना तुझ्या मनासारखं. चल ना,
जायचंय की थांबा थोडं थोडं थांबून जा.
थोडं थांब, थोडा थांबा करत करत संध्याकाळपर्यंत थांबवा.
हम्म.
पाया पडू नको.
पाया नाही भाजी तोडायची.
हम्म, पाया पडायली उगं थांबा म्हणून, मला कळत नाही का? अजून एक दिवस थांबा म्हणून पाया पडती तू माझ्या.
काय बोलतो?
आता पायात हात होता तुझा.
मी भाजी तोडायला कुठं तर पाया पडेल तुझ्या.
तिनं किती तिनं तेवढ्या मोठ्या भाजी तोडली आणि तू काय करत होती केव्हापासून?
मी त्याच्यापाशी देईल भाजी.
त्याला पैसे देईल ती बँकी बँकेकडे देईल.
बँकेत जमा व्हायलेत काय? तू आंघोळ का नाही केला रे?
इथं इथं आपलं गाव आहे का लवकर करायला?
का इथं लवकर मिळत नाही का पाणी? आपल्या घरी मिळतंय तसं
असं आता आता करेल की तिथं पाणी हा पण आम्ही आम्ही दोघं करणार.
गरम. मग आता करा की. आणि तो
त्याला जाऊ दे तिकडं.
का हे तिघ भाऊ एकत्र झाल्यात आणि त्या दोघी बहिणी एकत्र झाल्यात. बघा कसा बेत लागलाय. पोरी पोरी बराबर साईडला झाल्या आणि पोरं पोरं बराबर साईडला आले. आणखीन एक आहे यांची बहीण, ती नाही यायला ना, नाहीतर तिचे अजून दोन लेकरं आहेत. <coughs> मग ती पण आली असती तर अजून दोन लेकरं वाढले असते.
भाजी खायली.
भाजी नाही खाते, दुधानी वगैरे खाते.
हे आपण आणणार होतं का नाही?
हा अगं पूजा, पूजा उगच्या उग दिवस नको ग घालवू तू. हा?
जायचंय की दुपारपर्यंत थांबा, पप्पा गेल्या भाजी आणायसाठी, मटण मासा आणते की आता.
आता मटणाचं तीन तीन वेळास कौतुक करूत नको बसू.
हा हा मग खाऊ
मी काय घरी आणत नाही का?
हे
आणता मग.
हा मग लईच पुढं पप्पा गेलं.
जावाई बाबू जेवून जाऊ म्हणून.
होय, आता हिनं नाही बोलली तर तिनंच बोलली. पप्पाची इच्छा आहे जावई बापून जेवण वगैरे करून जावं म्हणून.
मम्मी मा माकडे एक भाजी दे तर कस तोडायचं देते का?
तुमची वहिनी देखणी आहे का ही देखणी आहे?
नाही थांब माझं.
दास तोडायचं
हम्म, तुलाही माधुरी दीक्षित लगेच तोंडालाच लपवायली.
हे चालाय कुठे पटकन दास दास
सानिका खाली कर, खाली कर, ते पळाली, मला भीती.
टी शर्ट टी शर्ट खाली कर. मिरची घेतली तर
त्रिशा भाजी खुडायली तू कुठं आहे? तुम्ही काय भाजी खुडताव का गोट्या खेळताव र मध्ये?
गोटा तिचा खेळा बुच्चन असं खतम.
खतम.
स्टार.
आता शाळा तुझी बुडती इथं थांबल्यावर आर्यन.
अशा कुठला आली
आज संध्याकाळी
आज नाही पण उद्या नाही का?
हाय की
मग तुझी आई आज जर निघाली आपल्या बरोबर तरच उद्या जाता येईल तुला शाळेत.
जाऊ दे.
आज जातो चार तीन वाजतापर्यंत घरी पोहोचतो.
तीन वाजेपर्यंत नाही, तू तीन रात्रीच्या तीनला पोचव आता पाट पाट. म्हणे तीन वाजेपर्यंत जाऊ. मला एक तासभर थांबेल मी. तासभरात जर आले तर ठीक, नाहीतर चलो घर को.
काय अगोचा
अशी तर किती बोलती ग तू, पण व्हिडिओत किती शांत असते. गरीब गायन पोटात पाय. जरा माझ्या तोंडाला पण आराम दे.
मी कुठं
हा मग मग बरं मला एक सांग, मी इथं थांबलो आलो, दोन दिवस थांबलो, तुला कसं वाटतंय?
मी काय म्हणाली का मी गरीब आहे? हा हा चांगलं वाटलं.
कसं काय बरं?
आ
स्वभाव तुमचं लई चांगलं वाटलं भाऊजींचा.
स्वभाव दाजींचा भाऊजींचा चांगलं वाटलं कारण दोन दिवस थांबलं म्हणून. काय म्हणजे थांबलं की
हा
जोडीनच थांबला म्हणून लई स्वभाव तुमचं चांगलं वाटलं, भारी वाटलं दाजींचं.
म्हणजे म्हणजे मी थांबावं तर तुम्हाला भारी वाटतं काय?
ही जाकन कर ही जाकन
ती नाही, ती लाजते कॅमेरा समोर यायला. तुला कसं की माहिती आहे ना, तू येते सारखं, त्यामुळं काय नाही वाटत. तिला लाज वाटते.
का किडी काट पाडी आहे हो ना.
मुंग्या चावल्या तिला.
घे की.
आरुषी उठ, तुला मुंग्या चावले आरुषी.
बरं, तुझं तुला तर चांगलंच वाटलं. तुझ्या पप्पांनी मम्मीनं काय म्हटलं होतं का की यावेळेस थांबलाय असं काही माझ्याविषयी काही बोलले काय?
अहो तर आम्हाला बाप आडे राव भाजी. दाजींचे आर्यन वगैरे असले भाज्या तोडायला तर बघा त्यांच्या भाज्या किती चांगल्या आहेत.
<laughs> गवतच तोडून आणलाय, त्यांना काय कळतंय भाजी कसली.
आणि घ्या म्हणते दाजीला जेवण.
सांग की. आ म्हणजे असं का माझ्याविषयी काही चर्चा केली का त्यांनी?
नाही.
चांगले आहेत तर भाऊजी म्हणून चर्चा केलं ते यंदा सुखीनं राहिले थांबले तर म्हणून.
थांबावं म्हणून यावेळेस सुखानं राहिलेत म्हणून. काय का राहिलंय तुला माहित आहे का?
हा जोडीनं काय
पण मेन टॉपिक
दादानी सांगितले त्यामुळे
लय तवा राहिले.
<laughs> कोणता दादा?
राहिलंय. कल्याणचं
हा, नाहीतर मी तवाच उडम छू थांबलोच नसतो. त्यांना आंघोळ का करायला गेलेत नेमकं?
लातूरला, पुण्याला, दिल्लीला
हा, लातूरला जाणार होतो मी आत्याकडं.
आणि पुन्हा दादाकडं
पुण्याला पण एक आत्या राहते पुण्याला, वैशाली आत्या नाही करत.
माहित आहे.
हा, मग तिकडं पण जाणार होतो.
पुन्हा पुन्हा इथं कल्याणचा दादाकड.
हा, कल्याणच्या दादाकड.
तू जाऊ दे.
आता त्यांनी म्हटलं म्हणूनच मी थांबलोय. आता त्यांनी आतापर्यंत मी दम काढत आलोय, मग यांनी म्हणत असतील की तुला नाही यावेळेस कसं काही जावई राहिलाय असं काय का नाही?
म्हणत होती यावेळेस कस काय तिगलं.
हां
मी म्हणले कल्याणचा दादा म्हणले की असं एकटं जाऊ नको.
हं, टिकलं.
हे सब फळी वकडरीच काय
आता आवाज किती जोरात आला तुला?
<laughs> शेंगा उपटायली की पुरगी पण
तिगलं म्हणजे तिगलं म्हणजे मी काय लाईट आहे होय अधून मधून जायला?
थांबलाव.
हम्म. दम काढला म्हणजे थांबला.
हम्म हम्म
हम्म. मग आता काय आपल्याला जाताना काही सोनं नाना सरक थांब थांब.
काय सोनं नाना देणार आहे ते त्यांची किती गरिबी आहे, त्यांचं किती मोठं पैसे कर्ज.
अयो गरीब आहे होय, एवढं मोठं शेत अन द्राक्षाचे आलेत की मोप दोन तीन लाख.
आ द्राक्ष द्राक्ष अजून ही पालक.
हा
तुम्हाला असं जातंय वाटतंय पण खर्चा काय कमी असतंय.
मग खर्चा तसा फायदा तसा फायदा होतच असतोय तोटा असल्यावर. हम्म?
पन्नास साठ हजार निघल त्यात काय लई निघत नाही काय.
ह्या जास्त निघते की.
मग आपल्याला बस तेवढेच पन्नास साठ बस तेवढेच. हम्म, कसं आहे माहिती आहे का, तिला पण एवढी मराठी नाही जमत.
मी जातो.
तिनं स्वतःहूनच म, काय बोलली माहिती आहे ना.
थांबा
तर बघा आता बघणार आहे मी वाट थोड्या वेळ आणि निघणार आहे. हम्म. रोहनचं तर एक काय असतंय की मध्ये मध्ये नुसता ओरडतच बसतोय. आ, मॅ, मॅ, मॅ. का ओरडायला रे तू? हम्म? अशी बसू नको आता, उठ. ती भाजी फिजी फिरव जरा मस्त तेल फिल टाकून, हिरव्या मिरच्या टाकून. लय प्रेम तुझं माझ्यावर माहिती आहे गप काळ्या.
चालू.
चल कोडी ये चल कोडी ना.
होय, ऐक की, ऐक ऐक, मला तिथं बोलता येत नसतंय त्यांच्यासमोर.
चल. हम्म.
भाजी फिरून मस्तपैकी बनव, त्यात मिरची फिरची टाकून मस्त लसूण फिसून टाकून शेंगदाण्याचं कूट फीट टाकून झक्कासपैकी.
हम्म.
तुला माहिती आहे मला तशी भाजी आवडती. उगं मी जरी नको नको म्हटलं, आव घ्यावं आव घ्यावं असं करून बळबळ जबरी टाकायचं. मी मुद्दाम त्यांच्यासमोर नको नको म्हणणार. लक्षात आलं काय?
हे काय दातात जल.
नाहीतर तू ब्रश कर रे नीट, थांब, कालवा करू नको. मग मी म्हणणार उगाच उगं म्हणणार नको नको, तू म्हणायचं घ्या, नाहीतर नको म्हटलं की ठेवशील परत.
हम्म. हम्म.
हम्म, तुला आयडिया सांगायलोय, तसं करायचं असतं.
तुम्हाला काय आई वाढत नाही का खायला?
अगं तू वाढते आणि वाढत नाही सांगू नको, मला जास्तच आवडते.
बरं बरं.
हा, उगं म्हणायचं. मी जरी नको नको केलं, तुला असं ढकललं, जरी हात पकडला, घ्याच म्हणून बळ ठेवायचं बरं काय.
बरं बरं बरं.
हा, हुशार करतोय तुला मी. चल आता तू आंघोळ कर रे. काळू कर आंघोळ. अय रोहन आंघोळी कर. थांब येतो कोणी गोरमाटी मज बोल होट हो, आंघोळी कर.